नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळी मी निघालो आहे खूप लांब कुठेतरी ट्रॅव्हल करण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर प्रत्येकाने एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही घराचं दृश्य पाहू शकता, किती एकदम स्वच्छ आणि सुंदर तुम्हाला दिसत असेल, एकदम पाण्यासारखं नितळ. त्याच्यानंतर आम्ही गेलो बाऱ्याला आणि तिथे एकदम मँगो ज्यूस पिताना तुम्हाला दिसत असेल भाई लोक. आम्ही मित्राच्या कटिंगच्या दुकानामध्ये मँगो ज्यूस पित आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती एकदम चांगलं वातावरण आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, एकदम छोटंसं झाड आमच्या घरापुढे आहे, ते म्हणजे पपईचं. आणि त्याला छोटीशी पपई आहे, पण इतके म्हणजे इतके खूप जास्त पपई लागतात. त्याच्यानंतर हा आमचा मिरच्यांचा मळा आणि त्याच्यामध्ये काही आंबे पण आहेत जे कलम आहेत. आणि एकदम तुम्हाला चांगल्या पद्धतीने माझी जी आहे छोटीशी बेबी ती पण दिसत असेल. आणि त्याच्यानंतर आमचा जो मूंग आहे तो कसा झालेला आहे तो मित्रांनो तुम्ही पाहू शकता, एकदम खूप मोठा आणि ताजातवाना आणि एकदम फुटावदार झालेला आहे. एकदम चांगलं म्हणजे खूपच चांगला झाला आहे. आणि हे एकदम डोंगराळ भाग तुम्हाला दिसत असेल, एकदम डोंगर टेकडीवाणी. आणि त्या डोंगर टेकड्यांमध्ये आमचं छोटंसं घर वसलेलं आहे. आणि आंब्याचा मोहर तर तुम्ही पाहू शकता, अरे भाई क्या ही मोहर है यार. आणि याला छोटे छोटे आंबे आहेत, ते आता मोठे वाढतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.